श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त करावी अशी मागणी शिवक्रांती युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे महाराज यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. गेल्या आठ वर्षापासून मंदिर समितीचे सदस्य आणि अध्यक्ष यांची नियुक्ती झालेली नाही. सध्या मंदिर समितीला अध्यक्ष नाही, त्यामुळे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर हेच अध्यक्षपदाची धुरा सांभाळत आहेत. मंदिर समितीच्या अनेक बाबींमध्ये अनियमितता आणि अनागोंदी तसेच मनमानी कारभार दिसून येत असल्याचा आरोप करत सध्याची समिती बरखास्त करावी, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण आमरण उपोषण करणार असल्याचं दत्तात्रय महाराज काळे यांनी सांगितलंय. तशा आशयाचं निवेदन त्यांनी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्याकडे दिलंय.
आज या ठिकाणी पंढरपूर शहरातील आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, महाराष्ट्राची संस्कृती जपणारं शहर, ज्याच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारताच्या कान्याकोपऱ्यातून जे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी असे श्री विठ्ठल भगवान, याच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती जी आज काम करते ती बरखास्त व्हावी म्हणून आज या ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब लोकविधिनायक असे त्यांच्याकडे खातं आहे, त्याच्यामुळे त्यांना एक असं या ठिकाणी लेखी निवेदन आज या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. या मंदिर समितीचा कारभार गेले सात आठ वर्ष झालं मंदिर समितीचा कारभार ती या ठिकाणी पाहतायत. मुख्य अध्यक्ष नसतानासुद्धा सहअध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली, सहअध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मंदिर समितीचा कारभार एक हाती चालले आणि या ठिकाणी हा कारभार या ठिकाणी चालू आहे. त्याला कुठंतरी आळा बसावा, त्याला कुठंतरी लगाम लागावी म्हणून लवकरात लवकर येणाऱ्या आषाढी वारीच्या आतमध्ये मंदिर समिती बरखास्त करावी. नवीन नियमाची न नियमाची हा प्रशासनाचा विषय आहे, पण हे बरखास्त करून प्रशासनाला सर्व अधिकार द्यावेत. कारण या समिती स्थापन झाल्यापासून अनेक गैरप्रकार कानावर येत आहेत, कानावर आलेले आहेत. त्यातले खरी किती खोटे किती ही समजणे एवढे सुज्ञ आपण सर्व पंढरपूर रहिवासी, पंढरपूर तालुका रहिवासी आपण आहोत. आता चालूतच एक टेंडर त्यांनी या ठिकाणी पास केलेले आहे, सुरक्षा रक्षकाचं टेंडर त्यांनी या ठिकाणी पास केलेलं आहे. या ठिकाणी आश्चर्य करणारी गोष्ट अशी की गेल्या वर्षी जे टेंडर चार कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाला जे टेंडर होतं, आज तेच टेंडर या ठिकाणी पाच कोटी सत्याहत्तर लाख रुपयाला ते टेंडर त्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे. म्हणजे ज्या वारकऱ्यांनी श्रद्धेपोटी भावनेपोटी दहा रुपये वीस रुपये दानपेटीमध्ये टाकले, तो पैसा तुम्ही कोणाला विचारून एवढा मोठा खर्च करताय? ह्याच्यामागचं कारण काय? म्हणजे सहा सहा कोटी रुपये जे टेंडर तुम्ही नुसतं सुरक्षा रक्षकवाल्यांना देताय, झाडझूड करणाऱ्याला तुम्ही एक एक दोन दोन कोटीचे टेंडर तुम्ही या ठिकाणी देताय. म्हणजे वारकऱ्यांचा पैसा अक्षरशः या समितीनं सहअध्यक्षाने लुटण्याचं काम या ठिकाणी सदस्यांनी आणि सहअध्यक्षांनी लावलेलं आहे. आणि या बी व्ही जी कंपनीचं आमचं असं कानावर आलेलं आहे. आता हे समितीनं शोधावं की असं कानावर आलेलं आहे की काही तीर्थक्षेत्रावर त्यांना या ठिकाणी काळी यादीत टाकलेलं आहे, ब्लॅकलिस्ट त्यांना केलेलं आहे, काही ठिकाणी त्यांच्या तक्रारी आहेत. तर तशा कंपनीला तुम्ही कसं काय टेंडर या ठिकाणी देऊ शकता? हा एक खूप मोठा प्रश्न निर्माण या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर या ठिकाणी मला पंढरपूरमधल्या सर्व रहिवाशांना या ठिकाणी सांगायचं आहे की गेल्या आठ पंधरा दिवसाखाली फेसबुकवर एक पोस्ट या ठिकाणी आपण फिरलेली पाहिली की मंदिर समितीमध्ये साडेतीन ते चार कोटी रुपयाचा चिल्लर घोटाळा झालेला आहे. मग ती चिल्लर घोटाळा कसा झाला, कुठनं झाला, ह्याचा खुलासा अध्यक्षांनी, समिती सदस्यांनी करावा. मग फेसबुकवर पोस्ट पडेपर्यंत तुम्ही शांत बसता, ह्याचा अर्थ असा आहे की एकाही सदस्यानं पुढे येऊन त्याची शहानिशा केली नाही. ह्याचा अर्थ असा की कुठंतरी कुठं पाणी मुरलेलं आहे. त्यामुळं सदस्य असतील, अध्यक्ष असतील यांनी लवकर त्याचाही खुलासा या ठिकाणी करावा. आणि माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील, माननीय लोकप्रतिनिधी आमदार आपले सर्वांचे लाडके आमदार साहेब आवताडे असतील, या सर्वांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही ही मंदिर समिती बरखास्त करावी. अन्यथा येत्या सव्वीस तारखेपासून ज्या छत्रपती शिवरायांनी अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं त्यांच्याच चरणापाशी बसून मी अमरण बेमुदत बेमुदत अमरण उपोषण या ठिकाणी करणार आहे. जोपर्यंत मंदिर समिती बरखास्त होत नाही तोपर्यंत ते उपोषण मी सोडणार नाही. त्याच्या आधीच सर्व या ठिकाणी मंत्री असतील, आमदार असतील, सर्वांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर अजून आपलं मंदिर, आपला पांडुरंग, आपलं पंढरपूर बदनाम होण्यापासून रोखावं आणि या समितीला बरखास्त करावं. जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.